महादेव सांगतात, गरिबी कशामुळे येते? एके दिवशी श्री महादेव आणि पार्वती देवी कैलास पर्वतावरती बसले होते. तेव्हा पार्वती देवींनी महादेवांना प्रश्न केला, हे प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनात गरिबी का येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळवू शकतो? तेव्हा श्री महादेव म्हणाले, देवी, तुम्ही हा प्रश्न विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केला आहे, पण तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगतो. ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या, तुम्ही मला ही कथा नक्की सांगा. तेव्हा श्री महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली. एका नगरामध्ये एक गुरु शिष्यांची जोडी राहत होती. तो शिष्य रोज गुरूंसाठी भिक्षा मागून आणत असे. असेच एक दिवशी तो आपल्या गुरूंबरोबर एका नगरात जात होता. चालता चालता संध्याकाळ झाली. ते एका शेताजवळ आले. त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. तेव्हा त्या दोघांनी पाहिलं, त्या शेतामध्ये एक जुनं पडलेलं घर होतं. शिष्य गुरूंना म्हणाला, या ठिकाणी एक घर आहे. तहान लागल्यामुळे कंठ सुकू लागला आहे. आपण या घरात जाऊया, थोडं पाणी पिऊया आणि चालून चालून खूप थकलो आहोत आणि भूक पण खूप लागली आहे. रात्रही होणार आहे. आपण या घरात जाऊया आणि आज रात्री इथे विश्राम करून सकाळी उठून पुढील यात्रेला सुरुवात करूया. त्यानंतर ते दोघेही त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराचा दरवाजा वाजवू लागले. काही क्षणात एका व्यक्तीनं दरवाजा उघडला आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीची बायको दरवाजातून बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं. त्या तिघांकडे बघून असे कळत होते की हे फारच निर्धन आहेत. त्या सगळ्यांची खूपच जुने आणि फाटलेले कपडे होते. घरची अगदी झोपडी वजा होते. तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्रपणे म्हणाले, आम्हाला पिण्यासाठी थोडे पाणी मिळू शकेल का? आणि आता थोड्याच वेळात रात्रही होणार आहे, त्यामुळे आम्हाला एक रात्र इथे थांबण्याची अनुमती मिळू शकते का? त्या व्यक्तीने होकार दिला, पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असे मात्र सांगितले. तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना दिलं. शिष्य आणि त्यांच्या गुरूंनी पाणी ग्रहण केलं. तो व्यक्ती त्यांना म्हणाला, माझं तर 18 विश्व दारिद्र्य आहे, त्यामुळे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही.
खूप वाईटही वाटत होते. मग गुरुजी म्हणाले की तुमचं शेत तर खूप मोठं आहे, तुम्ही या शेतात काहीच पेरलं नाही, मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो? गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमावतो, त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होतो आणि या म्हशीमुळेच मला माझ्या मुलांसाठी कुठूनही दूध खरेदी करावं लागत नाही. ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. थोड्या वेळानं देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले. अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात हळू आवाजात म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं. दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली म्हैस ही आपल्याबरोबर घेतली. तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरुजी, आपण तर ही चोरी करत आहोत, कारण याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पण गुरुजी मात्र काहीही बोलले नाहीत आणि ते म्हशीला घेऊन निघाले. शिष्य मात्र गुरूंच्या या वागण्याने खूप अचंबित झाला होता, कारण त्याच्या गुरुजींनी त्याला कधीही कुणाबरोबर चुकीचं करायला शिकवलं नव्हतं. त्याचे गुरुजी नेहमीच अशा गोष्टींना चुकीचे म्हणत होते. शिष्याने विचार केला, आज पहिल्यांदा गुरुजी हे काय बोलत आहेत? असं तर त्यांनी कधी कुणाबरोबर करण्याचा विचारही केला नाही. पण शेवटी ते दोघे त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येणं खूपच कठीण होतं. त्यानंतर ते दोघं त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते, जसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलं नाही. पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमी येत असे की त्याच्या गुरुने त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीबरोबर चुकीचे केले आहे, त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं असेल. असे करत काही वर्ष निघून गेले. एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना शिष्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया, ज्या व्यक्तीची म्हैस मी आणि माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती, आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची आर्थिक मदतही करेन, म्हणजे त्या व्यक्तीचं पुढील आयुष्य आनंदित होईल.
या विचारानं शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोचला. पण त्या ठिकाणचं दृश्य पाहून तो खूपच हैराण झाला, कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात खूप भरपूर झाडे लावलेली होती, त्याच्यावर भरपूर फळंही लागली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर घर बांधलेलं होतं. हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित म्हैस हरवल्यामुळे त्या व्यक्तीनं आपलं सगळं काही विकून इथून निघून गेला असेल. आणि असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला. तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली. शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही, कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही त्या रात्री न सांगताच माझ्या घरून निघून गेला होतात आणि त्याच रात्री आमची म्हैस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत आली नाही. काही दिवस म्हैस हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो. मला काहीच समजत नव्हते मी आता काय करू. पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम करणं गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचं काम सुरू केलं. लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं आलं. त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारी बाजूंना फळांची झाडं लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागली. मी त्या फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या घराचा खर्च पूर्ण करू लागलो. पण मला ज्या गरजेच्या वस्तू होत्या त्या पण मी खरेदी केल्या आणि आज मी नगरातला सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे. हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं, कारण म्हैस घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा विचार केला नाही. पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो. त्यातूनच मी पैसे कमावू लागलो. ती व्यक्ती जी कुणी असेल, देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्यानं माझ्या म्हशीची चोरी केली. जर त्या व्यक्तीनं माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्याचप्रमाणे गरीब आणि असहाय्य राहिलो असतो.
पण बघा, आज मी माझ्या आयुष्यात खूपच आनंदी आहे आणि नगरातला सगळ्यात मोठा व्यापारी पण आहे. शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि विचार करू लागला, मी तर त्या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो. याला तर त्याची म्हैस हरवल्याचं जास्त दुःख वाटत नाही आणि याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्याच प्रकारे प्रयत्न केलेले आहेत. आजही व्यक्ती त्या नगरच्या सगळ्यात मोठा व्यापारी बनली आहे. आता त्याच्या लक्षात आलं की त्याच्या गुरु असे का वागले होते. एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्याच्या पुढील चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात, त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. पण त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदा का नाही केलं? जर या व्यक्तीनं हे काम पहिल्यांदाच केलं असतं तर याला गरिबीला तोंड द्यावं लागलं नसतं. त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे कार्य पहिल्यांदा करू शकला असतात. तेव्हा ती व्यक्ती उत्तर देत म्हणाली, हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण माझ्या म्हशीमुळे न कष्ट करता खूपच सहज होत होतं, ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधी जाणीवच झाली नाही की मला अजून दुसरं काही कार्य करायला हवं. म्हणून मी कधी दुसरं कार्य करण्याबद्दल विचारच केला नाही. मी दुसरं कोणतं कार्यही करू शकत होतो, पण जेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं काम पण करू शकतो. मग मी त्याचवेळी हा विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेन ते स्वतःच्या मेहनतीने करेन आणि त्याच दृढ संकल्पामुळे आज मी या टप्प्यावर आहे. त्यानंतर महादेव पार्वतीला म्हणाले, म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका, कारण तुम्ही दुसऱ्यावरती जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होऊ शकत नाही. माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं फार गरजेचं आहे. ते आत्मविश्वासाबरोबरच त्यानं जर का कठोर परिश्रम केले तर सर्व सुख त्याच्या आयुष्यात येऊ शकतात. जर मनुष्य नेहमी दुसऱ्यावरती अवलंबित न राहता कठोर परिश्रम करेल तर तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो. तुम्ही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करू शकता आणि स्वतःचं जीवन कसं सुधारू शकता ह्या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे.
कधीकधी आपल्या सर्व गरजा भागत आहेत म्हणून आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण जेव्हा आपल्याला एखादा मोठा धक्का बसतो तेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये काहीतरी नवीन शिकतो, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे जेव्हा आपल्या हातात वेळ आहे तेव्हाच त्या वेळेचा सदुपयोग करणे आणि त्यातून चांगलं काहीतरी निष्पन्न करणं ह्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हा प्रयत्नांती परमेश्वर असतोच. म्हणूनच नेहमी प्रयत्न करत राहा, त्या प्रयत्नांना यश हे येणारच आहे. अशा प्रकारे महादेवजींनी पार्वतींना ही कथा सांगितली. तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकली त्याबद्दल धन्यवाद. पण तुम्हीही यातून काहीतरी बोध घेतला तर तुम्ही देखील तुमच्या आयुष्याचं सोनं नक्कीच करू शकता. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.